प्रविण तरडे दिग्दर्शित धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे हा सिनेमा आज म्हणजेच तेरा मेला प्रेक्षकांच्या भेटीला आलाय. धर्मवीर आनंद दिघे यांचा जीवन प्रवास सांगणारा हा सिनेमा तुम्ही का पाहावा याची पाच महत्त्वाची कारणं आम्ही तुम्हाला सांगतोय. एका धगधगत्या अग्निकुंडाची चरित्रगाथा धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे असं सिनेमाचं टायटलच या सिनेमाबद्दल बरंच काही सांगतंय. हेच आहे सिनेमा पाहण्याचं पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण. धर्मवीर आनंद दिघे यांचं ठाण्यातील अस्तित्व, समाजसेवेसाठी त्यांची धडपड, त्यांचा न्याय, लोकांचं त्यांच्यावर असणारं प्रेम, त्यांचं झोकून देऊन काम करणं या सिनेमामध्ये प्रेक्षकांना पाहायला मिळेल. आनंद दिघे यांचा इतिहास, त्यांचं काम खूप मोठं आहे. त्यामधल्या महत्त्वाच्या मुद्द्यांवरचं सुंदर रेखाटन तुम्ही सिनेमात पाहाल. सिनेमा पाहण्याचं दुसरं कारण म्हणजे या सिनेमामध्ये धर्मवीर आनंद दिघे यांच्या भूमिकेत असणाऱ्या अभिनेता प्रसाद ओकचा अभिनय. प्रसाद या भूमिकेमध्ये शंभर टक्के शोभून दिसतोय हे वेगळं सांगायला नको. प्रसादने धर्मवीर आनंद दिघे यांची भूमिका सुंदर निभावली आहे. आनंद दिघे यांचं वावरणं, बोलणं, चालणं, त्यांची शैली प्रसादनं मस्त पार पाडली आहे. सिनेमा पाहताना तुम्ही खऱ्याखुऱ्या आनंद दिघेंना पाहत असल्याचा भास तुम्हाला काही क्षणाला होतो.
माणूस जपणे इतका मोठा धर्म नाही.
सोसायटीमध्ये कुणीतरी हट्टाकट्टा मावळा उभा आहे मराठी माणसाच्या रक्षणासाठी.
हिंदू असणं गुन्हा झालाय. बहुसंख्य होत पण एकसंध नाही.
विद्याधर भट्टे यांनी प्रसादचा संपूर्ण लुक केलाय. यासाठी त्यांना जितकं क्रेडिट द्यावं तितकं कमीच. या सिनेमामध्ये अभिनेता क्षितिज दाते एकनाथ शिंदे यांच्या भूमिकेमध्ये आहे. तसंच आणखीनही कलाकार विविध भूमिकेमध्ये पाहायला मिळतील. प्रत्येकाने या सिनेमासाठी आपलं बेस्ट काम केलंय. सिनेमा पाहण्याचं तिसरं कारण म्हणजे या सिनेमाचे संवाद. प्रत्येक सीन, प्रत्येक डायलॉग अंगावर काटा आणतो. सिनेमाचे दिग्दर्शक प्रविण तरडे यांनी जे संवाद लिहिलेत. प्रत्येक सीनमधून येणारे भारदस्त संवाद प्रेक्षकांना आवडणार हे मात्र नक्की.
तुम्ही एक मारलात, आम्ही दहा मारू. तुम्ही दहा मारलेत, आम्ही शंभर मारू.
सिनेमा पाहण्याचं चौथं कारण म्हणजे गाणी. धर्मवीर या टायटल ट्रॅकपासून ते आनंद हरपलापर्यंत प्रत्येक गाणं मस्त झालंय. सिनेमातील महत्त्वाच्या प्रसंगांना धरून येणारी गाणी ऐकायला खूप छान वाटतात. आनंद हरपला हे गाणं डोळ्यातून पाणी नक्की काढतं. संगीतकार अविनाश विश्वजीत, चिनार महेश, नंदेश उमप यांनी या सिनेमासाठी संगीताची धुरा सांभाळली आहे. सिनेमा पाहण्याचं पाचवं पण अतिमहत्वाचं कारण म्हणजे दिग्दर्शक प्रविण तरडे यांची दिग्दर्शकीय शैली. उत्तम कलाकृती त्यांनी घडवली आहे. टेक्निकल दृष्ट्या सुद्धा हा सिनेमा मस्त झालाय. या सिनेमामध्ये बरंचसं व्ही एफ एक्स वापरण्यात आलंय, पण ते कुठेही खोटं वाटत नाही. तर या पाच गोष्टींशिवाय इतरही बऱ्याच गोष्टी तुम्ही या सिनेमात पाहणार आहात.
पार तळावपाळीपासून उभी आहे रांगेत. बहिणींची किंमत असेल तर येईल बाहेर.
फक्त रक्ताची आहेस ना म्हणून आत न्यायला आलोय, पण तू मला राखी बांधणार हिच्या नंतरच.
आनंद दिघे म्हणजे काय देव आहे? साहेबांच्या एका चिठ्ठीमुळे ज्यांची आयुष्य बदलली ना, त्या गरीब कुटुंबांना जाऊन विचारा त्यांची देवाची व्याख्या काय आहे.
तर धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे हा सिनेमा तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. मराठी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.